तर आज आम्ही अहमदाबादमध्ये आहोत आणि अहमदाबादमध्ये तिघही जण आता अहमदाबादची अस्सल गुजराती थाली जेवायला जाणार आहोत. ग्वाल भोग नावाचा अतिशय अफलातून रेस्टॉरंट आहे. त्या रेस्टॉरंटमध्ये आज धमाल मजा येणार आहे. तिघांनी ब्लॅक आज मॅचिंग केलेलं आहे, त्यामुळे आजची संध्याकाळ मनाली आणि आरोही के नाम. बोल ना, का बरं काहीच नाही बोलणार तू? तर आरोहीला काही बोलायचं नाही आणि तिला खूप जास्त भूक लागली, त्यामुळे आधी मी जेवणार आणि मग बोलणार असं तिने ठरवलंय. तर आम्ही आता हॉटेलच्या बाहेर पडलेलो आहोत आणि ॲज युजल मनाली मॅडमना फॉलो करत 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 आम्ही आता जेवायला चाललोय आणि अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे, त्यामुळे एखाद दोन मिनिटात तिथे आम्ही पोहोचून जाऊ. आणि कुठेही गेलो आणि चांगलं डेकोरेशन दिसलं की आपसूक तिथे नजर जाते आणि ऑन the way आम्हाला हे छानसं डेकोरेशन दिसलंय.
वाव. हा हा. वाव.
इव्हेंट इंडस्ट्री आणि आमचं सगळंच कुटुंब म्हणजे अतिशय जवळचं नातं आहे.
हा, छान केलंय. म्हणजे
अतिशय सुरेख डेकोरेशन केलंय ज्यांनी कोणी केलंय ते, अफलातून सेटअप लावलाय.
तू आई म्हणालीस तेच खरंय.
वा वा, क्या बात.
वा वा.
आणि फायनली ग्वालिया आलेला आहे. ग्वालिया ग्वाल भोग अशा पद्धतीने हे रेस्टॉरंट खूप छान आहे आणि या दोघी रस्ता चुकलायत ॲज युजल, पण आम्हाला सरळ जायचं इथून. आणि अफलातून सेटअप आणि ॲम्बियन्स आहे इथे, खरंच मजा येणार आहे आज जेवायला. सो आजची संध्याकाळ खरंच खूप स्पेशल आहे, कारण काय मनाली आणि आरोहीबरोबर असं निवांत जेवायला आम्ही कैक दिवसांनी, आठवड्यांनी, महिन्यांनी आलो आहे असं म्हणायला हरकत नाही. अतिशय चांगला स्प्रेड आहे या थाळीमध्ये, खूप चांगली व्हरायटी आहे. चाट आहे, दालबाटी आहे, गोड आमटी आहे, म्हणजे दाल आहे, कढी आहे, बासुंदी आहे, बटाट्याची भाजी आहे, पनीर सब्जी आहे, अजून 2-3 स्वीट्स आहेत. खूप चांगला स्प्रेड आणि त्याचबरोबर टेस्ट खूप अफलातून आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आजचं जेवण आम्ही तिघेजण एन्जॉय करणार आहोत. एक नियम मात्र आज आम्ही ठरवून घेतला आहे आणि जो आमच्या घरातला नियम आहे की पानात काही टाकायचं नाही, त्यामुळे आज तिघांची पानं चकाचक होतील हे मात्र कन्फर्म. त्याचं टेन्शन निश्चित आरोहीला आहे, पण आजकाल ती तिचं पान चकाचक करायला लागलेली आहे. त्यामुळे आता आम्ही जेवण एन्जॉय करतोय. Stay tuned with Anish Sahasrabudhe या माझ्या यूट्यूब चॅनल.
मला खूप छान वाटतंय बाबासोबत टाइम स्पेंड करायला.
आणि आज खरंच खूप दिवसांनी फायनली आम्ही तिघजण आलेलो आहोत, त्यासाठी अनिशला आणि
बाबाला खूप खूप thank you.
खूप खूप thanks.
अशा तऱ्हेने माझं ताट स्वच्छ करून मी या दोघींचं जेवण संपायची वाट पाहतोय आणि त्यांचंही ताट स्वच्छ करायची एक जबाबदारी माझ्यावर येणार आहे असं एकंदर सीन बघून वाटतंय. पण एक गोष्ट जाणवली की आम्ही आल्यानंतर या संपूर्ण रेस्टॉरंटमध्ये प्रचंड गर्दी झाली. म्हणजे रेस्टॉरंटची क्वालिटी चांगली आहेच आहे, त्याच्याबद्दल नो डाऊट, पण कधी कधी पायगुणाचा पण फरक पडत असतो. त्यामुळे थोडंसं क्रेडिट आम्ही घेतलं मगाशी त्यांच्या मॅनेजर काकांशी बोलताना. पण <clears throat> अजूनही जेवण चालू आहे या दोघींचं आणि मी मात्र निवांत इथे बसलोय त्यांचं जेवण संपायची वाट बघत. पण दोघींनाही विनंती की अतिशय सावकाश जेवा, पोटभर खा. आज खूप दिवसांनी बाबा आणि नवरा तुम्हाला मिळालेला आहे बऱ्याच वेळासाठी, तर आपण ही संध्याकाळ अशीच मस्त एन्जॉय करू.
ए नाही,
आरोही, काय म्हणायचंय तुला आता? एक टिपिकल नेहमीचं वाक्य बाबासाठी ठेवलेलं. हां,
प्लीज घे ना बाबा, प्लीज.
का जात नाहीये का? हां, घेतानाच सांगितलं होतं की नाही कमी कमी घे म्हणून. तर ओव्हरऑलच आजची संध्याकाळ खूप धमाल आली आणि खूप पोटभर जेवलो. आपल्याला टार्गेट्स आहेत, आपल्याला बिझनेसचं टेन्शन आहे, आपल्याला प्रमोशनचं टेन्शन आहे, आपल्याला सॅलरी ग्रोथचं टेन्शन आहे, सगळ्याचं टेन्शन आहे. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपलं एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाबरोबर टाईम स्पेंड करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर एक असा डिनर नक्की ऑर्गनाईज करा आणि त्याच्याबद्दलचे फोटो खाली कमेंट बॉक्समध्ये निश्चित पाठवा किंवा मला माझ्या मेसेंजरवरही पाठवा, जेणेकरून काय आपण सगळेजण आपल्या फॅमिलीबरोबर एन्जॉय करायला शिकू. तर आज एकंदरच खूप जास्त मजा आली आणि भरपूर पोटभर जेवून आता चालत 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 परत आम्ही आमच्या हॉटेलला जात आहोत. तुम्हाला सगळ्यांना बाय बाय. भेटत राहू.
आता पोट भरलंय माझं खूप.
अनिशा सर, पोट भरलंय ना तुझं खूप? आज छान वाटलं ना जेवायला? आणि बाबा बरोबर होता त्यामुळे कसं वाटलं पिल्या?
खूप छान.
खूप छान ना. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाबरोबर असेच एन्जॉय करत राहा. भेटत राहू Anish Sahasrabudhe या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, सी you. आम्ही तिघं अजून एक असाच व्लॉग पुढच्या आठवड्यात घेऊन येतोय, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.